तू वेडा कुंभार विठ्ठला, तू वेडा कुंभार.
चला मंडळी नमस्कार, स्वागत आहे पुन्हा एकदा तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये आणि आपल्या Roshani Veta ब्लॉगमध्ये. तर चला मंडळी, आज गणपती बाप्पाचा सहावा दिवस आहे आणि आज मी चालले दर्शनाला. तर चला आजचा ब्लॉग कंटिन्यू, आज कुठे कुठे दर्शन घेणार आहे हे तुम्हाला या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे. तर चला निघूया, वाजले एक आता दुपारचे. चला तर चला मंडळी, एक गणपती बाप्पाचं दर्शन घेतलं इंद्रायणीमध्ये आणि आता मुलांसाठी जेवण बनवते खिचडी भात. त्याच्यानंतर जाऊया ताईकडे, टेलर टेलरिंग ताई आहे ना तिच्याकडे जाऊया, बाजूलाच राहते. तर पहिले जेवण बनवते चला. तर चला मंडळी, आता भात घातलेला आहे मी, आता जरा पाया पडून येते ताईकडे. चला तर चला मंडळी, बघा ताईकडे आले गणपतीला आणि ताई घरात नाही, आता पाया पडते. तर चला मंडळी, संध्याकाळचे वाजले सात आणि आज गणपती बाप्पाचा आहे सहावा दिवस आणि आता मी निघाले संध्याकाळचे गणपती बाप्पाचं दर्शन घ्यायला. तर चला ब्लॉग कंटिन्यू राहा, कुठे कुठे जाणार आहे हे तुम्हाला या ब्लॉगमध्ये मी दाखवणार आहे. चला सकाळी पण तुम्हाला दाखवलं, आता पण दाखवलं. चला निघूया आता. चला.
तर चला मंडळी, आता दोन गणपती बाप्पाचं दर्शन घेतलं प्रज्ञाताई यांच्या आणि आमच्या गावात. आता आले माहेरच्या गौरी बघा, गौरीचं दर्शन घ्यायला. तर चला जाऊया. तर मी आलेली आहे माहेरच्या गौरी बघा. चला मंडळी, आता माझ्या माहेरचे गौरी तुम्हाला दाखवले आणि दर्शन घेतला. आता निघाले बोनकोड्याला माझ्या मावशीकडे. रिक्षात बसलेली आहे, सुद्धा मावशीकडे जाऊया. चला. आवाज येते. इथे बघा मावशीची इथं मस्त भजी केलेले आहेत. इथं पनीर चिली केलेली आहे मस्त. चला या जेवायला.
तर चला मंडळी, मी आता सगळ्याकडं दर्शन घेऊन आलेली आहे आणि आता वाजले आहेत पावणे अकरा. आता मी चालले लताईकडे दर्शनाला. तर चला ब्लॉग कंटिन्यू आणि बघा आज लास्ट नाईट आहे. चला.
व्हिडिओ बनाओ और भेजो. सिंदूर नाही रे, पैसे सुट्टे नाही, परत मला पैसे सुट्टे.
कानडा राजा पंढरीचा. निराकार तो निर्गुण ईश्वर, जसा प्रगटला असा विटेवर. निराकार तो निर्गुण ईश्वर, जसा प्रगटला असा विटेवर. हृदय ठेविले हात कटीवर, हृदय ठेविले हात कटीवर, पुतळा चैतन्याचा कानडा.
राजा पंढरीचा. माईक पाहिजे होता ना, माईक पाहिजे होता. राजा पंढरीचा.
परब्रह्म गुणे राखतो पुरंदराचा हा परमा, पुरंदराचा हा परमात्मा, वाली दामाजीचा कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा. विठ्ठला तू वेडा कुंभार, विठ्ठला तू वेडा कुंभार, विठ्ठला तू वेडा कुंभार. विठ्ठला तू वेडा कुंभार. माझी आणि उजेडवारा तूच विसरशी सर्व पसारा. माती आणि उजेडवारा तूच विसरशी सर्व पसारा. आभालच मग येता ध्याना तुझ्या घटाच्या उतरंडीला नसे अंतना पार. तू वेडा कुंभार विठ्ठला, तू वेडा.
तर चला मंडळी, आता आली जिमिटवरनं आणि तुम्ही बघितलं असेल सगळं देवबाप्पाचं दर्शन घेतले, गौरीचं दर्शन घेतलं एका दिवशी. आणि आता जस्ट आलेली आहे. येता येता पारससाठी मेंदूवडे आणले माझ्यासाठी. तुम्हाला माहिती आहे, शॉर्ट व्हिडिओमध्ये टाकलेले. कोणाला वडे पाहिजे असेल तर अकरा वाजल्यापासून चालू होते. फक्त दहा दिवसात गणपती आहे, तोपर्यंत भेटतील तुम्हाला रात्री अकरा वाजल्यापासून सकाळी सहा वाजेपर्यंत. हे बघा वडे आणले मी. हे बघा मस्त गरम गरम वडे आणल्यात, सांबार वगैरे सगळं आणले बघा.